Morshi तालुक्यातील संतनगरी नेरपिंगळाई येथील श्री गुरु गंगाधर स्वामी मठात संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या नवसाला पावणाऱ्या गौरीनंदन गणपतीची विविध पूजा अर्चना करून स्थापना करण्यात आली. तात्पुरती गणरायाची गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत सर्वांच्या लाडक्या गणरायाची महिला पुरुष ढोल पथक, ढोल दिंडी, ताशा च्या संगीतमय गजरात फुलांची व गुलाबाची उधळण करीत जागोजागी गणेश भक्तांनी पूजा अर्चना व आरती करून नवसाला पावणाऱ्या गौरी शिवगौरी नंदन गणरायाचे हर्षोत्साहात मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, गुरु गंगाधर स्वामी महाराज की जय घोषात भव्य दिव्य मिरवणूक काढून गजाननाची मूर्ती स्थापन केली. संपूर्ण गावात भक्तिमय वातावरणात रमणमय झाले होते. पुढील कार्यक्रम दहा दिवस भक्तिमय वातावरणात होणार असून नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात, नारळाचे तोरण बांधतात व नवस करतात. संपूर्ण गावात गणेश मंडळाच्या वतीने विविध प्रकारच्या झाक्या तयार केल्या जातात. विविध प्रकारे सामाजिक, सांस्कृतिक, लोकनाट्य कार्यक्रम आयोजित केले जातात. या संपूर्ण भक्तिमय वातावरणात कुठल्याही प्रकारचे अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार लुले यांच्या मार्गदर्शनात बीट जमादार कळसकर व पोलीस कर्मचारी यांच्या वतीने विशेष लक्ष देऊन चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येतो. Dinkar Sundarkar, the sting operation news, Nandgaon Peth.